नमस्कार, माझं नाव रवी आप्पासाहेब झालटे, राहणार डॉक्टरवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. माझ्याकडं 10 एकर शेती आहे. त्यापैकी 5 एकर मी P3302 ह्या वाणाची लागवड करत असतो. यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे मला हे उत्पन्न अपेक्षित नव्हतं, तरी बी मला हे ह्या वर्षी बी या मागच्या वर्षासारखं हे उत्पन्न मिळालं. इतर शेतकऱ्यांसंग चर्चा केली की मी ह्या वर्षी मला हे उत्पन्न मिळतं का नाही मिळतं, पण तरी बी मला ह्या वर्षी खूप उत्पन्न मिळालं आहे. मी खूप उत्पन्नात खुश आहे, समाधानी आहे, एकदम आनंदी आहे. याची गुणधर्म असे आहे की हे किती प्रतिकूल परिस्थिती जर आली पावसाची, वाऱ्याची, पाण्याची, तरी हा मका कधीच पडत नाही. याला कारण असं आहे, याची मुळवट खूप खोल आहे. शेतकरी मित्रांनो, P3302 ह्या वाणाची विशेषता अशी आहे, ह्या मक्काची जे आतली ठुसा आहे, बिट्टी, ही मक्काची ठुसा बिट्टी बारीक असल्यामुळे ह्या मक्काची ग्रेड जाड असते. ह्या मक्काची ग्रेड जाड असल्यामुळे याचं वजन खूप जास्त असतं, दाणा खूप मोठा असतो आणि ह्या दाण्याचा रंग नारंगी असतो. ह्या मार्केटला गेल्यानंतर ह्या वाणाचं इतरांपेक्षा मक्काचा भाव खूप जास्त भेटतो आणि त्याचं वजन खूप असतं. P3302 ह्या मकाचा गुणधर्म असा आहे का हा जो वाण आहे, हा वाण लवकरात लवकर 10 ते 15 दिवस अगोदर येतो. याचं कारण असं आहे की हा 10 ते 15 दिवस लवकर आल्यामुळे पीक आहे आपलं हे का का दुसरं याची पाण्याची खूप बचत होती. बचत म्हणजे 10 ते इतर वाणापेक्षा 15 दिवस अगोदर हे जे पीक आहे आपलं या अगोदर हे व्यवस्थित येत लागतं. P3302 हा जो वाण आहे हा मी लावून खूप खुश आहे, खूप समाधानी आहे. शेतकरी बंधूंनो, हा वाण तुम्ही पण पुढच्या वर्षी घ्या, ह्या पण मागच्या मी जसा घेतला तसं तुम्ही पण घ्या, हे मला अपेक्षा आहे. आणि ह्या वाणाचा फायदा खूप होतो, तुम्ही घ्या, मी पण घेतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.